रवी गेला रे सोडून आकाशाला, धन जायचे दुर्भाग्याला, अंधार वशे चोहीकडे गगनात.
केलं का झालं लगेच?
किती पिशवी आहे एवढं एवढं सामान आहे का?
एवढ्या बाजार आणायचा.
दुःखाच्या पेट्या झाकून ठेवा, आनंदाच्या पेट्या उघडत राहावा. ही एक कला, ही कला जर तुम्ही शिकला तर तुम्हाला मला वाटतंय जीवनात येऊन तुमचा फायदा होणार आहे. हे आजचं ही जी माझं बोलणं आहे हे तुम्हाला लय फायदा देऊन जाणार आहे, लक्षात राहू द्या. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि मी आलोय आता हरीच्या इथं. आम्ही पेटी घेतली बनवायला. हरी मी यायच्या आधी पेटी हरीनं जवळजवळ पन्नास टक्के बनवून ठेवलं सगळं.
मला सांगितलं होतं त्यांनी परवा दिवशी, सगळं मेजरमेंट दिलं होतं,
हां, मेजरमेंट सगळं दिलं होतं कसं बनवायचं काय.
हऱ्यानं तुझी दोस्ती केली ती चांगली.
तयार केली. काय
तिकडं आपा बसले ते, पण आपाकडं आपल्याला थोडा टाइम आहे आपाकडं.
ए संदीप, हऱ्यानं तुझी दोस्ती केली ती चांगली आहे.
हो
कशी बरं का?
हां
विठोबा भक्ताचा मत्या तसाच लक्षात तसा सगळी तशी.
हां,
कधीही कुणाच्या आईला घोडा लावित नव्हती.
काय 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 म्हणलं?
विठोबा भगत आहे का नाही?
हां, म्हणजे आमचा आजोबा.
हो, विठोबा गोविंद भगत.
हां,
हां, मग त्या घरी चारखंड माळवात मी आपलं जात होतो, त्यांच्याबरोबर जेवत होतो, खात होतो. मी अहो शाळा सुट्टीमध्ये जायचो दोस्त मच्या मना लक्ष्या.
बर बर. हां, म्हणजे आमचं चुलतं तुमचं दोस्त होतं.
हां, मग कधीही कुणाच्या कान घेतला नाही, कधी कुणाला बुडवलं नाही, कधी कुणाला काही छाप हाणला नाही.
बर. कुणी?
ह्या तु ह्या तुझ्या चुलत्यानी.
हां हां हां,
हां, मग वागणूक चांगली.
बर.
हो, आजोबाची बी चांगली, मताबाईची बी चांगली आजी, आणि पो ही दोन पोरं त्यांची बी चांगली.
आमच्या आजोबाची. हां, आमच्या आजीची. हां, होय होय.
लक्ष्या मचिया म्हणजे ह्या साईटमधली तू त्या राम्या भक्ताच्या नाऱ्या भक्ताच्या घरावणी नाही.
हां, आपण नाव आपल्याला कशाला घ्यायची ती कोणाची?
हा
बरं, बोला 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 बोला. <laughs>
म्हणून तू कधी कान घेत नाही हऱ्याचा, यो मी बघतोय म्हणून साठी तुझं त्याचं आपलं चांगलं जुळतंय.
हम्म हम्म,
तुला काय मी बोलत नाही, नाही काय बोलत
बर बर. झाले आंघोळी फिंगोळ झाले का आपा?
नाही केली.
करून घ्या आंघोळी मस्तपैकी.
पाणी नका, नाही काल दिलं नाही, पाणी दिल्याशिवाय कसं करतो बरं का?
नाही पाणी देते ती देते ती सगळे मनात उगा तसं काय आणत जाऊ नका, सगळं व्यवस्थित आपल्या आंघोळ फिंगोळ फ्रेश राहत जावा.
म्हणून म्हणलं तो तो काय आणलं?
आम्ही तेवढी पेटी बनवून घेतो आता.
हा, तसं नाही रे. ए ए जर पुरी म्हणल्या बाबा पाणी तिथं ठेवलंय, आंघोळ करा, करतो.
बॉक्स तर झालाय. औ हम्म, करा होणार की तुम्ही लय पुढचं बोलता आपा. <laughs>
मग काय करू मग ए
असू द्या, असू द्या.
हो.
पाणी जर मागितले का ना आंघोळीला, नाही म्हणल्यावर काय करायचं, गप बसावं.
हां. नाही देते ते, त्यांची कामं चालू आहे सकाळ सकाळ. आपा पाणी तापतंय अजूनही, काय चुलीवर पाणी ठेवलंय का नाही?
तो बाळा काय म्हणतो? हम्म.
आणि लिंब फिंब काय आणि जाईल का
लिंब नाही ती बाबा.
होय.
नाही?
नाही हो.
आम आमचा बाळ बघा हो का.
हा, तिला गाणं येतंय का कुठली? कविता येत नाही, गाणं येत नाही कुठलं त्याला.
बघ की काय म्हणते तो. चला.
आज पावसात उडवायची लिंबू बरी.
बघ काय म्हणतो तो तो.
ते तुम्ही अं, जे म्हणला होता हो का गाणं, गाणं ते गवळण म्हणला होता का गाणं?
हा का हा
गाणं म्हणला होता का गवळण म्हणला होता हो?
गाणं होतं बामणीचं, हो काकीचं गाणं होतं.
हा, ते गाणं म्हणा. हां म्हणा. हां म्हणा की.
दिवस मावळा टायमाला ती काय म्हणते ती ती ते लेकर लेकरं आठ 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 दिवस उपाशी बरं का, खायची पंचायत बामणाची सुदामाची.
हां हां
ती पाळण्यात घातली होती लेक पोरा बामणीनं.
हां
मग त्या टायमाला ती गाणं म्हणत होती रे, बाने जगडे ने जगडे लढीवाळ निज निज माझ्या बाळा, रवी गेला रे सोडून आकाशाला, धन जायचे दुर्भाग्याला, अंधार वशे चोहीकडे गगनात, गरिबाच्या जेवी मनात, खडबड हे उंदीर करती, कण शोधाया ते फिरती, परियांती निराश होती, लवकरी ये सोडतेल सदनाला, निज निज माझ्या बाळा.
हां हां.
काय करायचं सांग.
झाले का?
हा ही बामणीचं गाणं.
हां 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 हां.
लेकरू उपाशी, पाणी पाजून लेकरं तिथं झोपू घातलेली बामणीनं.
कोण म्हणजे कोणा को कुणी कुणी नेमकं नेमकं कुणी असं केलं तर उपाशी लेकरं कुणी झोपवली होती?
हा काय म्हणला? काय घरात काहीच नाही सुदाम्याच्या बामणाच्या,
होय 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 होय. सुद्धा माझ्या.
सुदाम बामणाच्यात. मग तुला सांगितलं का ना कथा?
होय की.
सांदीपन ऋषीच्या आश्रमाला शिक्षण शिकायला भगवान श्रीकृष्ण सांदीप बरं का, बळीराम दादा त्याचा थोरला भाऊ सावतर कसा कसा ना पुरा पेंद्या आणि सुदाम्या ती आश्रमाला शिक्षण शिकायला होती.
हां हां. हम्म, हम्म, हम्म,
म्हणून ती काकी काय म्हणली, तुम्ही सरपण घेऊन या, मग करते स्वयंपाक.
हम्म,
मग ती भाजलेलं होतं आपलं फो हारभर, ते सुदाम्याला पैसे दिले, सुदाम्याला घातलं खिशात.
हम्म, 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 हम्म,
मग लागली मोळ्या पापल्या बांधा तयार केल्या. कृष्णाला त्याला तुझी मोळी, ती काय मला माझी मोळी तयार आहे, आपापल्या घेतल्या टकुऱ्यावर आणि त्याला पावसानं टपोरा मारण्याचा.
हम्म, हम्म. हां हां. हम्म,
सुदाम्या होता कृष्णाच्या मागं, हे दोघं होती मोर. ह्या लावला टपोरा खायला, काय हरभर कडकड कडकड कड.
हम्म,
हे सुदाम्या काय खातो रे?
हम्म,
देवाला लबाड बोलला नाही म्हणला, पावसान दात वाजते ते.
हं. पावसानं.
पाऊस पाऊसला दोधार लागलेला, त्यानं भिजलोय मला, त्यानं दात वाजते ते.
हां हां. बर.
लबाड बोलला देवाला, म्हणून त्याला ती परिस्थिती तशी आली गरिबी, खायची पंचायत पडायला लागली बामणाला.
हं. गरिबाची परिस्थिती. वा, सगळ्यांना वाटून खावं आपण बी.
हा हा मग ती काकी म्हणलीच की ही हाय तर सगळ्याला द्या, उली उली दे then सगळेजण खावा, भुका लागल्यावर शहरा आपला हरभर मोठमोठ खावा सगळीजण, तर तुम्ही आल्यावर मी स्वयंपाक तयार करते.
सगळ्यांना देऊन खावं म्हणलं आपण बी. हं. बरोबर आहे. होय की.
हा आश्रमाला त्या शांतीपण आश्रमाला शिक्षणाला होती गाबडी.
हं.
शेवटला का लबाड बोलला, देवाला कळलं अंतरात की ही लबाड बोलतोय,
परिस्थिती गरीब केली लगेच.
आणि पुन्हा मग देवाने तिला त्याला केली परिस्थिती गरिबी.
बरोबर आहे.
खा खायची पंचायत, पंचांग सांगतंय, शास्त्र सांगतंय, कोणी काय दिना आठ आठ दिवस तुल उपाशी, काय करायचं का?
हां.
म्हणूनसाठी शेवट म्हणली बामणीन, एवढा मोठा तुमचा दोस्त आहे म्हणले कृष्ण, जावा की मागायला, काहीतरी दिल माहोरा फेवरा, काय कशाचा देतोय अगं म्हणला,
हां. हो, खरं आहे, खरं आहे. कर्मभोग भोगावा लागतो.
कर्म भोग भोगावं लागेल म्हणला. बरं म्हणला आता तुझ्या म्हणण्यानं जातो. मग ती पंचा ती पंचा बामणाच्या अंगावर असतो ती.
हां.
मग आता काय करायचं, काहीतरी त्याला भेट देऊ.
हां.
दीपोळे त्याची चुरमुरं राहिलं होतं डेऱ्यात उईस आपलं पुरसुंडी, ती आपली बांधली एवढी एवढी गटोड्यात, पाठशी टाकलं.
तेवढंच नेलं.
जानवे तुटले धोतर फाटले ढोंगणावरी, बामणाचं काठी टेकवीत गेलं गोकुळात.
हं.
गेलं तिथं उभं राहिलं. त्यालाही विचारलं, ए मला देवाला भेटायचं, मला कृष्णाला माझा दोस्त आहे. आला का तुझ्या गांडीवर धोतार नाही म्हणली, <laughs> तो दोस्त आहे म्हणून सांगतो तुला का कुठला आहे?
हं.
सुदामपुरीचं ब्राह्मण आहे. यायला जाऊ दे, ती याक होतं तरबाट. ते मला मी येतो देवाला विचारून. गेले आतमध्ये. ते सुदामपुरीचं ब्राह्मण आले म्हणला, सुदाम आहे नाव आहे म्हणतो सुदाम.
हं.
आण आतमध्ये. आणलं आतमध्ये आणलं की त्याला पाट पाट टाकला, पाटावर उभा केलं बामण, त्याचा हातपाय धुतलं, हो कपाळाला उभा पट्टा लावला कोकाचा, पाव पायावर पुन्हा हळदी कुंकू टाकलं, त्याला बसवलं खाटावर.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं.
त्याला बायाला म्हणला पा गंगाळात पाणी ठेवा.
हं.
त्याला सो चांगला आंघोळ फेंघोळ थाटात घातली. त्याला दिलं पाय ही नेसायला पितांबर देवानं.
हं.
बोलायचं काम नाही. राहिला बामण बामण तिथं राहिलं की दोस्ताच्या कृष्णा कातोय पितोय. आणि ती पुरसुंडी आणलेली मला काय वहिनीनं काय दिली का काकीनं आम्हाला.
हं.
मग ती गठुडं होतं ती सोडलं तर ह्या मोठाला ढेकच पडला. ही ती नेती परात भरून, ती ती नेती, मग लोका ही काय बांधलं भाऊजीनं काय आणलं ते अमुक आणलं.
हं, हं, हं.
मला ह्या बाया कोण आहे त्या, मला माझ्या बायका आहे त्या. काय तुझ्या जीवाला लाज आहे का? मला एक बामणी नाही तर मला सांभाळणं होईना म्हणून माझ्या बायका आहे त्या.
हं.
अरे सोळा सहस्र नारी बोकून ब्रह्मचर्य कोण ब- अ.
हं. कृष्ण खरंय खरंय.
अहो मग शेवट सात आठ दिवस राहिला की मग शेवट दोस्त कोणाचा असतो आणि कोण कोणाचं. बामना मला आठ दिवस झाला मागं सरस्वर खातोय हाकतोय, मला लागा तिकडे वहिनी उपाशी आहे, तुझ्या जीवाला लाजा काय भटोकड्या.
होय की. हां
शेवट ते कडेच्या वळीवर आलं का नाही दोस्त.
मग होय की.
मग शेवट आता चला निघायचं, काय करायचं, निघालं. आता ते पेतांबर फेड मला इथं चाळीस चाळीस हजाराचा पेतांबर घेऊन चाललाय, ती तुझी गांधीत कुठे घाल.
हां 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 हां
मग ते ठेवलेली ती वाळवून देव देवळीत बायानी ते आपलं नेसलं आणि बाहेर रडत निघालं.
हां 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 हां.
कोणाचा देव आणि कोणाचा कृष्ण आणि कोणाचा भाऊ.
नाही.
तरी आपलं बॉक्स झाला आहे, अजून याला थोडं काम राहिलं आहे. ही वरची वरनं कापायचं आहे अजून आपल्याला, म्हणजे सुपर, म्हणजे म ही बाजू मधाची आहे.
हं. हं.
पण मध तर काय आपल्याला मिळालंच नाही. गेल्या बारच्या हारीने पेट्या बनवल्या, माश्या गेल्या मरून, मरून गेल्या लागत सगळ्या फवारण्या केल्या लोकांनी, त्यामुळे मरून.
हां, मरून गेल्या काय? त्यांना सगळं व्यवस्थित सांभाळायच्या नाही व्यवस्थित माश्या.
आता आता या बारच्यानं काळजी घेतो. अच्छा, तर झाली आपली पेटी. अजून थोडं काम राहिले, फ्रेमा बनवायच्या ते अजून.
हं.
त्याला काय म्हणायचं का पुढं केलं त्याला?
भातवड्या.
भातवड्या.
हम्म.
बर,
गव्हाच्या केल्या त्या भुसाच्या, भुसवड्या, भातवड्या, पापड्या हा म्हणते ह्यालाच.
ही भुसवड्या आहे त्या काय? हां, चला आता हरिगुण आलो मी, जेवणही केलं, बसलो इथं. आता कुर्डवाडीला जायचं आहे आपल्याला. फ्रेम बनवायच्या, त्या पेटी झाली बनवून, फक्त फ्रेम राहिलं आहे बनवायचं आपलं. आणि ते फ्रेम घेऊन येऊ, फ्रेमला ते पट्ट्या लागतात, त्या पट्ट्या घेऊन यायचं आहे. झालं मग आपलं उद्या सगळं तयार होईल. मग ह्या दोन तीन दिवसात आपण ते मधमाशाचं जी वसाहत आहे बघितलेलं आहे, ती वसाहत घेऊन यायचं आहे आपल्याला. हा नाद ती नादच असतो. आता हाईल नाद लागलाय, क्षितिजला नाद लागलाय आमच्या, मग कोणाला
तुझा.
बरं सुई आण की यार, पायात काटा मोडला माझ्या. जा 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 तेवढे आण जा. काय होते रानात नाही चालताना कधी चप्पल असते नसते, पटकन विसरून जातं, त्याच्यामुळं ते एखाद्या वेळेस काटा मोडतो, ते काटा काढून घेऊ आता. तर हे आपल्या भुसवड्या निघते ते का
नाही अजून त्याला चांगलं वाळल्याशिवाय नाही काढायचं, पण
उन्हात तरी टाकले का त्याला? हां
ऊन आहे की आता, पण आज जरा ऊन नीट नाही, शिरवाळच पडतोय.
हां. ते पिशव्या किती?
किती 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 केलं का झालं लगेच?
किती पिशवी आहे? एवढं एवढं सामान आहे का?
एवढ्या बाजार आणायचा.
लागते ते का खरे एवढं?
ओके. ती आता मला बाहेर दिसली. ती धरतात
हां, बस झालं तेवढं दोन.
अयो, इतकं इतकं काय करायचे आज दिवाळी बिवाळी.
असावं एखादी.
असू दे असू दे, घे.
आणि
अगं ती दोन आहे त्या दिवाळी नाही आता.
ही धर घरची आहे त्या.
ही घरी न्या द्यायला घे, टाक त्या पिशवीतच.
गावातलं काय आणायचं म्हणलं मागितलं की आजी मग पिशव्यासाठी कालवा करती. ही आजीची देऊन टाकते. द्यायला द्यायला जायचं ना, त्याच्यातच टाकू का?
अगं टाकायचे.
काढून ठेवा, नाहीतर असंच घेऊन जातात बाजार.
नीट नीट. काय अजून राहिलं असलं तर सांग.
फोन करून सांगते.
हम्म. तर तू काय कर माहिती आहे का, आपल्याला ग्लोज ग्लोजची तेवढी आठवण कर आणि तार. हो ते लिहिलेलं नाही.
नाही, चिठ्ठी घेतली का पण तुम्ही?
हां, चिठ्ठी घेतली मी, माझ्या खिशात आहे.
बर.
चल आहे. काय करते? धुणत होती. बर, जार आणला बघ.
बरं केलं.
तात्या कुठे गेलं?
कुठं शिव तिकडल्या मळ्यात.
चालू आहे वाडीला.
बर.
फ्रेम आणतोय,
काढलं का तुझ्या दाताचं ना आज काढला कवा काढायचं?
सहा महिने अजून लागते ते.
होय.
हां,
का बरं आता तो म्हणला की त्या दिवशी आता काढायचे दोन चार.
काढायचं म्हणलं पण त्याची प्रोसेस असते ती, सहा महिने ठेवणार अजून.
मग आता काय करायचे जाऊन?
ती काय फ्रेम आणायचे ते मला, ग्लोज आणायचे ते, किराणा आणायचा आहे. चालू किराणा आणायला काहीतरी.
काय तरीच. किती दिवस होता मध्ये म्हणला काढायचं.
जार तिकडे नेलाय ना
हं, एक नेलाय की तिकडे.
काय? आता कशाचं काम चालू आहे? वरवंडीचं?
हा, ती चौकट बसवली, खिडक्या बसवल्या पुढं.
बर
आता अ, ते क- चौकट लेवलला झालंय आता सगळं.
बर बर.
हं. आता वरवंड्या ते पत्र टाकलीस कुठल्या वरवंड्या घ्यायच्या?
हे ह्यातलं पिशव्या काढ रे, ह्यातलं पिशव्या काढ. हां, आणि आपल्याला काय लागेल तेवढं घे आणि चल.
चांगल्या मजबूत नाही पिशव्या तसल्या नेऊ नको फाटक्यान तुटक्यान गळून पडलं तर कळायचं नाही मग.
हां, नाही नाही, गळून कशा पडतील तशा. ह्या चाप्याला पाण्याची काय सुविधा नाही का गं?
टाकते की मी सारखं पाणी.
पाणी टाकायचं म्हणजे फुलं ह्याला आहे की फुलं
हम्म, लय पाणी टाकते तेव्हा तर फुलं येते या.
आहे ते ह्याला, ह्याला बी आहे फुलं.
गळच पाणी आहे की चाफ्याला, कशाला नाही पण चाफ्याला आहे. हा, फुलं येते या.
आपण आलो आता किराणा दुकानामध्ये आणि सगळा आपला किराणा आहे, सगळ्या वस्तू घ्यायच्या त्या. एवढं झालं की जायचं आता आपल्याला. बाकीचे सगळी कामं झाले ते आपले. पट्ट्या घेतल्या फ्रेमसाठी आणि आपल्याला सर्व्हिस दिली गणेश शेलार. गाव कुठलं?
बारनोली.
बारलोणी. बर बर, मित्र भारी आहे बरं का पण. <laughs>
झाली आपली यादी.
झाले का?
हा.
हां. गट्टू आला स्वागताला, त्यांनी स्वागत केलं. काय बघते चिक्कू?
हम्म.
पडलं होतं काय?
नाही, मी तोडून घेतला होता.
पाखरं आपल्याला राहूनच देत नाही ते.
हम्म.
जरा मोठं झालं की पाड लागलं की लगेचच काढून टाकायचं.
खाते ती.
हम्म. आणलंय बघ ते सगळं किराणा, तेवढं घे पिशव्या ती फ्रेम करायला पट्ट्या.
ही काय आणलं? पट्ट्या आणल्या काय?
लागल्या का तिन्ही पिशव्या रे?
तिन्ही पिशव्या
लागल्या का म्हणलं? नाही ना?
लागले की तिन्ही पिशव्या लागल्या. संध्याकाळची वेळ आहे, वातावरण शांत आहे, पक्ष्यांचा चिवचिवाट चालू आहे आणि मी बसलो इथं निवांत. तर फ्रेम आणल्या, आज पेटी बनवली हरीनं आणि आता उद्या फ्रेम बनवायच्या आणि लवकरात लवकर ती वसाहत कॅप्चर करायची आपल्याला. ती आज एक याड लागले मला. माणसाला ना तुम्हाला सांगतो, जीवनामध्ये ना जीवन जगताना अशी येडं पाहिजे ती, त्याशिवाय माणूस जीवन जगल्याच नाही जाऊ शकत. म्हणजे कसं बरं का, काहीतरी पुढं पाहिजे टार्गेट की बाबा हां ही करायचे, ही करायचे, ही करायचे, ही करायचे, तिथपर्यंत जायचं, एक समाधान मिळवायचे आणि परत दुसरं टार्गेट पकडायचं कुठलं तरी, तरच माणूस जीवन जगू शकतो, अंतर तोडू शकतो, पुढं चालू शकतो. नाहीतर काहीच नाही पुढं आणि फक्त जगतोय म्हणून जगायचं, ह्याला काय अर्थ नाही. मग प्रत्येकाचंही वेड छंद वेगवेगळे असते ते, कुणाला कशाचा छंद असतो, कुणाला कशाचा छंद असतो. तसं मला निसर्गातल्या अशा प्रत्येक गोष्टींचा छंद आहे, वनस्पतींचा छंद आहे. आधी मधमाशाचा छंद तर पहिल्यापासूनच होता, आता बी आहे. अजूनसुद्धा मी साधी साधी आपली मधमाशाची पोळी असते ती माझ्या घराच्या कडेने आहेत, तर त्याच्यावरसुद्धा माझा अभ्यास चालूच असतो आणि इथून पुढं पण राहणार आहे. बऱ्याच अशा गो निसर्गामध्ये गोष्टी आहेत की त्याचा तुम्ही अभ्यास करताना तुम्हाला बरंच नॉलेज आपोआप आपोआप येत राहतं. आणि त्यातनं हे बघा, जीवन ही फायद्यासाठी जगायचं असं काय नाही. आणि फायदा म्हणजे काय? फायदा म्हणजे भरपूर पैसे येणं ह्याला फायदा म्हणत नाही ते. फायदा म्हणजे तुम्ही येऊन किती आनंद घेतला ह्या जगामध्ये येऊन, त्याला म्हणायचं फायदा. कारण की ही तुमचं प्लस पॉईंट आहे. तुम्ही किती दुःख घेतलं ही तुमचं एक वीक पॉईंट आहे. तर ह्या जगात येऊन फक्त आनंद घेणं. गरिबाची लेकरंसुद्धा आनंद घेते ती. क काय म्हणते त्याला, ही जी खेळ खेळले जातात खेडेगावामध्ये, इटी दांडू, गोट्या, अजून म्हणलं तर सुरपारंबा, ह्याच्यात जो जेवढा आनंद असतो का, ती सुद्धा लय आनंदी होते, ती लय आरडाओरडा असतो, लय कालवा असतो त्यांचा. मला फक्त एवढंच म्हणायचं, तुम्ही हाय ह्या कंडिशनमध्ये तुम्ही भले कुठेही राहावा, शहरात राहावा, खेड्यात राहावा, पण फक्त आनंदी राहावा. आनंद घ्यायला शिका, ही एक कला आहे बरं का. आनंद घ्यायची ही कला आहे, ती शिक शिका तुम्ही हळूहळू ना, मनाला तिकडं हळूहळू न्या. कारण की काय काय माणसाची एकलकोंडी होऊन जाते ती. भले मी म्हणतो तुम्ही एकटं राहावा, काय अडचण नाही, पण विचार करताना सुद्धा असा विचार करायचा की त्याच्यातनं आपल्याला आनंद मिळाला पाहिजे. आपल्या मनामध्ये हजारो विचार येतात आणि हजारो विचार निघून जातात, पण तुम्ही जर का चांगला विचार करायची जर सवय मनाला लावली ना, तर त्यातनं तुम्हाला आनंद मिळत असतो. आनंद ही दुसरं तिसरं कुठंच नाही, दुःख ही दुसरं तिसरं कुठंच नाही. दुःख आणि आनंद ही आपल्याच मनात आहे, पण त्याच्या काय म्हणतात त्याला, त्याच्या पेट्याचे पेट्या उघडायला तुम्हाला शिका. म्हणजे जी पेटी तुम्ही उघडचाल ती तुम्हाला मिळेल, जी पेटी तुम्ही उघडचाल ती तुम्हाला मिळेल. दुःखाच्या पेट्या झाकून ठेवा, आनंदाच्या पेट्या उघडत राहावा. ही एक कला आहे. ही कला जर तुम्ही शिकलाव तर तुम्हाला मला वाटतंय जीवनात येऊन तुमचा फायदा होणार आहे. हे आजचं ही जी माझं बोलणं आहे हे तुम्हाला लय फायदा देऊन जाणार आहे, लक्षात राहू द्या.
तर मंडळी आता जेवण तयार आहे आपलं, सगळेजण जेवायला बसलेत. फ्लावरची भाजी हे घ्या, काहीतरी घ्या, शेंगदाणा घ्या नाही तर कांदा घ्या. काय झालं, हिनं हिने मला चक्री फुलं आणायला सांगितलं होतं बघ.
हाय काय फुल? हो हाय.
नाही आता तुम्ही काय सुद्धा बोलू नका, ती मी ह्याच्यावर चांगला डिटेल मध्ये व्हिडिओ करते.
तर ही चक्री फुलं आहे, पण काय झालं बरं का, हे तुटलं,
माणसं खेड्याकडे नाही, तुम्हालाच नाही, खेड्याकडे प्रत्येक माणूस असं फसवतो खेड्यातल्या माणसांना.
हे तुकडं झालं त्याचं, पण हिला पाहिजे होतं अखंड, तिला व्हिडिओसाठी लागतात व्हिडिओ बनवायला हे.
तुकडं झालं तरी कांदा.
पण मी मी म्हणलं तुला अखंड आणून देतो, नको टेन्शन घेऊ तू. तर आज भाजी मस्त फ्लावरची केलेली आहे. हे घ्या कांदा घ्या किंवा मग शेंगदाणा घ्या. ठीक आहे, शेंगदाणा आहेत का तिकडे बाबू? घे इकडं.
शेंगा घ्यायच्या का शेंगदाणे घ्यायचे?
हे शेंगा तर एकच नंबर, मग आणा.
शेंगा घ्यायचे मग थांबा.
चला, सकाळी एकदा जेवण, रात्री एकदा जेवण.
आम्ही तीन टाइम जेवतोय
मी दोन टाइम जेवतोय बाबा.
आणि <laughs>
<laughs> ही वाघ किती टाइम जेवतोय?
तीन टाइम जेवतोय, पण आज काय जेवणार <laughs>
फ्लावर आहे काय? फ्लावर त्याला आवडत नाही, काय करायचं?
आवडत नाही म्हणून बरं खायला द्यायचं असं नाही, खाऊ घालायचं सगळं.
सगळं खाल्लं पाहिजे बापू.
हा
चला,
शेंगा काढते शेंगा.
ठेवणीतनं शेंगा काढायला चालू केलंय, ती थंड पाण्याचा ग्लास भरायला चालू केलंय सुचिताने आमच्या. आणि जवळ मी कॅमेरा ठेवत नाही तोवर ती काही इकडे येणार नाही.
येणार नाही बरोबर.
ते फ्लावर कसा टाकायला लागला एक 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 माझ्या ह्याच्यात.
<laughs> खावा.
तर शेंगा आल्या मित्रांनो, सगळ्यांनी जेवायला या. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.